Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आज मित्रांनो ह्या बाजारामध्ये काय बैलाची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तालुका प तालुका परभणी आहे, जिल्हा परभणी आहे. तर हा बाजार दर गुरुवारी हा बाजार भरतो. आज दिनांक मित्रांनो अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार आहे. तर ह्या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरान जातीचे खूपच बैल बैलजोड येतात. तर शेतकऱ्याचे बैल येतात आणि व्यापाऱ्याचे पण बैल येतात. तर या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला जतूच्या कंपनीला म्हणजे जतूचे बैल खूपच या बाजारामध्ये असतात. शेतकऱ्याचे बैल जास्त काय येत नसतात मित्रांनो या बाजारामध्ये. आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्यापारी दावणीला पण खूप मोठ्या मापाचे बैल असतात. एकदम स्वस्त बाजार आहे मित्रांनो हा. तर येऊ शकता तुम्ही खरेदी करण्यासाठी. तर याचा तुम्हाला कोणाला या ठिकाणी या परभणी जिल्ह्याचा खंडोबा बैल बाजारामध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. रेल्वेची पण सुविधा आहे आणि बसची पण सुविधा आहे मित्रांनो. आणि तुमचं प्रायव्हेट पण वाहन करून येऊ शकता या ठिकाणी या बाजारामध्ये. तर खंडोबा बैल खंडोबा बैल बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. खंडोबा देवस्थानाच्या समोर समोर मित्रांनो हा बाजार भरतो. तर पाहूया मित्रांनो आज आजचा काय बाजारभाव आहे. थांबू. तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता तुम्ही या साईडला मित्रांनो व्यापारी दावणीचे बैल असतात आणि पलीकडे साईडला गाईचा पण बाजार भरतो. आणि या या ठिकाणी शेतकऱ्याचे बैल असतात, हे शेतकऱ्याचे बैल असतात आणि या साईडला पण शेतकऱ्याचे बैल असतात मित्रांनो. आणि पलीकडे पलीकडे साईडला मित्रांनो हे संपूर्ण बैल दिसत ना, हे बैल संपूर्ण कंपनीला जाणारे जतूचे बैल आहेत मित्रांनो. हे या ठिकाणी परभणीचा बाजार खूप मोठा बाजार भरतो. जतूचा बैलाचा कंपनीला जाणाऱ्या बैलाचा खूप मोठा बाजार असतो, बरोबर. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या साईडला शेतकऱ्याचे बैल आहेत, व्यापाऱ्याचे बैल आहेत. संपूर्ण तुम्हाला सुरुवातीला व्यापाऱ्याच्या बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ सुरुवात करतो मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून पाहू शकता तुम्ही, कंदेशिंग पण कलर पण अंगात पण एकसारखा आहे. गावरानमध्ये येते ना, गावरान जातीचा जोड आहे मित्रांनो. आणि दादा दाताला कसा आहे?
सहा सहा
दाताला सहा सहा आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची दादा?
लावून लावून देऊ लावून.
कामाची गॅरंटी पक्की आहे ना? गाडी वकराला धरलेली आहे फक्त मित्र.
पक्की गॅरंटी पक्की.
कामाची गॅरंटी पक्की गॅरंटी आहे. लात मारित नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
बस पक्की पक्की.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो नऊ चोपन्न.
नव्याण्णव एकवीस हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, पाहू शकता. एक नंबर आहे, जांभळ्या कलरमध्ये हा जोड आहे मित्रांनो.
डी आर टी मध्ये आहेत हे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. तर बापू काय सांगली हो किंमत याची?
याचे नव्वद सांगायला चार चार दात आहेत.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायला तर दाताला चार चार आहे.
आम्हाला पक्के लावून देऊ.
कामाची गॅरंटी पक्की आहे म्हणा, लावून देणार आहेत.
हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. अं, कामाची गॅरंटी पक्की आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
बाबळगाव दळवे.
बाबळगाव दळवे म्हणून एक इथं आहे- गाव आहे मित्रांनो.
हा, जवळ आहे पत्ता.
अं, तुमचा फोन नंबर सांगता का बापू? फोन नंबर माहिती आहे का?
नाही नाही, फोन नंबर माहिती.
कामाची गॅरंटी पक्की आहे ना? दाताला कसे म्हणले?
हा, बिलकुल पक्का. हा, दाताला चार चार.
दाताला लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
डोळा डुवला वापस, मारलं वापस.
ठीक आहे मित्रांनो, बापू नंबर नाही ना तर नंबर दिला असता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, एकदम शांत जोड आहे. आपल्या परभणी बाजारामध्ये आलेला आहे, लहान मापाचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण सारखा, खांदी शिंगाला पण सारखा आहे. थोडं कलर मित्रांनो थोडं अलग कलर कलर आहे. अं, या- पाहू शकता तुम्ही. अं, कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. दादा, का दाताला कसं आहे आता हे?
एक चार दात, एक सहा दात.
पलीकडे सहा दात आणि अलीकडे चार दात आहे. गावरान जातीचा जोड आहे ना हे?
गावरा.
गावरान जातीमध्ये जोड आहे. अं, तुमचं नाव काय?
नवनाथ माणिकराव शेवाळे, भोगाव देवी.
गाव कोणतं आहे तुमचं? तर जोडीची किंमत काय सा- सांगायली तुम्ही?
सांगायला पासष्ट सांगायला होता.
सांगायची पासष्ट हजार आहे. अं, कमी जास्त किंमत होईल.
होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ अठ्याहत्तर एक्केचाळीस.
मित्रांनो, एक नंबर जोड आहे. अं, कामाची गॅरंटी कशी आहे? उमाटे का हलक्या हाताने दगड दगड हलक्या हाताने दिवसभर चालतात?
नाही नाही, हलक्या हातानं. दिवसभर दगड बांधून दिवसभर चालतात.
अं, अं, दगड बांधून दिवसभर चालतात मित्रांनो. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
संपूर्ण गॅरंटी पक्की.
मित्रांनो, हा कोणाला
बाई माणसानं सोडू द्या, लेडीजनं सोडू द्या, छोट्या लेकरांना सोडू द्या, काय अडचण नाही.
हा मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. मित्रांनो, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. या मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये खूप च- चांगला क्वालिटीचा गोरा आलेला आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. अं, काका, काय सांगली व्हायची किंमत हो?
तिचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगायला आणि का लाल खंदार आहे का गावरान आहे?
लाल.
लाल खंदारमध्ये येते आहे. किती वर्षाचा असेल दादा- काका हे?
एकोणीस महिन्यात.
एकोणीस महिन्याचा आहे. कामाला पेटवलं याला?
नाही.
कशात लावलेलं नाही? तर किंमत कमी जास्त होईल.
होईन ना.
अं, दत्ताला अवदत आहे. दत्ताला कसं आहे आता हे?
आदत आहे.
आदत आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पिंगळी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट शेहेचाळीस त्र्याऐंशी एकसष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट सेहेचाळीस त्र्याऐंशी एकसष्ट. मित्रांनो, कोणाला पाहायचे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गंगाधर बोबडे यांचा यांचा एक अं, खिलार जातीचा मित्रांनो ब- बैल आलेला आहे. खूप मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण खांदी अं, खांदी शिंग पाहू शकता तुम्ही त्या बैलाचे. अं, काय सांगली व्हायची किंमत?
याचे पंचावन्न हजार सांगायचे.
पंचावन्न हजार सांगायची आहे. दाताला कसं आहे?
दाताला सहा आहे.
दाताला सहा आहे. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, गॅरंटी पक्की राहील.
सगळी गॅरंटी, गाडीला लावून
कामाची गॅरंटी उमाटी राहील.
कशाला बी लावून देऊ. तीन टन माल ओरडा ओरडत ठेवा.
अं, तुमचा मि- मित्रांनो, उसाचा माल तीन तीन टन ओढलेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
अं, नंबर दिलेला आहे त्यांचा मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही.
गरीब एकदम शांत.
गरीब आहे, खिलारमध्ये येते मित्रांनो, एकदम शांत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा एकटं बैल या बाजारामध्ये आलेला आहे. तर कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर अं, या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. अं, काय सांगितली दादा किंमत याची?
किंमत काय सांगली?
पन्नास.
पन्नास हजार सांगायची आहे, कमी जास्त होईल ना? गावरान जातीचा आहे ना? गावरान जाती जातीचा मित्रांनो. दाताला आता आलेत ना? दाती आलेला आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची गाडी फुल.
कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं आहे तुमचं?
झाडगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस ब्याण्णव त्रेचाळीस एकोणचाळीस.
व्यवहारामध्ये कमी जास्त करताना मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
हो.
मित्रांनो पाहू शकता, कोणाला अं, एकटं कोणाला बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल मित्रांनो. अं, या बाजारामध्ये तुम्ही भेट द्या. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. अं, जांभळ्या कलरमध्ये आहे. काय सांगितलं दादा किंमत त्याची? थांबू.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला तर. दाता दाताला कसं म्हणले? दाताला सहा. पंचेचाळीस हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी कशी राहील? उमाटे का दगड दगड म्हणून उमाटे कामाची गॅरंटी राहील. लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, गॅरंटी पक्की राहील. फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्याहत्तर एकवीस सत्त्याण्णव सत्तावन्न त्रेचाळीस.
हां, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता हा शेतकऱ्याचा जोड आहे, लहान मापाचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण कंडिशनला पण सारखा आहे. अं, काय सांगली होयची किंमत?
साठ हजार साठ.
साठ हजार किंमत सांगायला तर. दाताला कसे आहेत आता हे?
दा- चांगले सर, चांगले.
म्हणजे आलेत ना दाताला? दाते आलेले आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
इटलापूर.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न तेवीस एकसष्ट एकावन्न.
हां, किंमत काय सांगायली?
साठ हजार.
साठ हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो हो.
अं, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
नाही नाही, काहीच नाही, गॅरंटी.
अं, कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची गॅरंटी नाही देऊ.
अं, पक्की गॅरंटी देता?
हो.
अं, फोन नंबर सांगा तुमचा.
सत्तर सत्तावन्न तेवीस एकसष्ट एकावन्न.
हां, मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. जोड एक नंबर आहे. ल- लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे. या ठिकाणी आपल्या परभणीच्या बाजार बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता, हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण सारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात या जोडीची. अं, गाव कोणतं हो तुमचं?
देवसडी.
काय सांगली किंमत या जोडीची?
एक ऐंशी म्हणायलो.
एक ऐंशी हजार का?
हो.
दाताला कसे जात हे?
हे चार तास सहा तास.
चार दात, चार दात सहा दातामध्ये आहेत.
मागायलो याला.
आणि कामाची गॅरंटी कशी राहिली याची?
कामाची फुल गॅरंटी.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही.
नाही नाही, का- काय अडचण नाही त्याची.
कामाची गॅरंटी म्हणजे उमाट्या का द- भोयट्यात?
नाही नाही, भोट्या भोट्या चार तास सहा तास दगड बांधून.
हां, दगड बांधून चालतात का? कामाची गॅरंटी दगड बांधून आहे मित्रांनो.
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा सौर्य.
सत्तर अडतीस एकवीस एकवीस अठ्ठ्याण्णव.
हां, कमी जास्त किंमत होईल ना व्यवहारामध्ये?
हो, होईन जाईन होईन जाईन.
मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो अं, तीन बैल घेऊन आलेले आहेत बाजारामध्ये विक्रीसाठी. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. जास्त का बाजार भरलेला नाही आज, अं, आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओ थांबून मित्रांनो येतच. अं, काय सांगितलं आली का याची?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दाताला कसं आता हे?
दोन.
दोन आहे. गावरामध्ये आहे का लाल खंदार आहे?
लाल कंदर.
लाल खंदारमध्ये आहे. आणि हे गावरान जोड आहे का?
हा, यायचे पंच्याऐंशी.
या जोडीची किंमत काय सांगली मित्रांनो? पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची. हा जोड आहे, दाताला दोन दोन आहे.
दोन दोन दात.
हाईटला पण अंगात पण आहे, सारखा जोड आहे. पंच्याऐंशी हजार सांगायचे आहे. व्यवहाराची क- व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी कशी राहील याची? दगड बांधून कामाची गॅरंटी पक्की, त्याच्या पण कामाची गॅरंटी पक्की राहील. फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्याहत्तर एकवीस शहाण्णव छत्तीस बावन्न.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
आज या प-, परभणीच्या बाजारामध्ये एकटं बैल खूपच आलेले आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, हरण्या कलरमध्ये एक-, एकटा बैल आहे.
नंबर एकचा गोरा आहे.
दाताला कसा होता हे?
दोन दात.
दाताला दोन आहे मित्रांनो. अं, दाताला दोन आहे. का काय सांगली होयची किंमत?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
भाटेगाव.
माटेगाव का?
भाटेगाव.
भाटेगावचे आहेत मित्रांनो. एकावन्न व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. दाताला दोन आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आणि कामाची गॅरंटी कशी राहील याची?
फुल गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी.
अ, का- म्हणजे अ, हलक्या हाताने दगड दगड होऊन चालतात ना दिवसभर?
हो हो.
पाहू शकता मित्रांनो, दोन्ही साईडनं पाहू शकता तुम्ही. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार तीनशे सातशे एक्केचाळीस.
पुन्हा सांगा आता.
शहाण्णव झिरो चार तीनशे सातशे एक्केचाळीस.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता ह्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये गावरान जोड खूप मोठ्या मापात जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण जोड पाहू शकता, पाठीमागून पुढून पाहू शकता मित्रांनो. तर या जोडीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. दोन्ही साईड नंबर जोड पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण सारखा आहे. अं, काय सांगली सूर्यची किंमत?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. एक लाख वीस हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, दाताला कसे आता हे?
हे दाती आली.
दाती आलेले आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी राहील? उमाट्या कामाची गॅरंटी उमाट्या राहील मित्रांनो.
फुल फुल उभा.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
वांगी.
वांगीच्या शेतकरी आहेत मित्रांनो हे. आणि लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
तर फोन नंबर नाही तुमच्यापाशी?
नाही नाही आहे माझं काय.
पाहू शकता या जोडीचा नंबर घ्या मित्रांनो. कोणाला खरेदी करण्यासाठी नंबर पाहिजे असेल तर नंबर भेटून जाईल तुम्हाला. सत्तर तीस अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर सेहेचाळीस मित्रांनो. सत्तर तीस अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर सेहेचाळीस मित्रांनो नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो हे, हे पाहू शकता शेतकऱ्याचा अ, हे एकटं एकटं बैल आहे मित्रांनो. तर पाहूया यांच्या या बैलाची काही किंमत आहे. कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. त्या गोऱ्याची काय किंमत सांगली काका?
गोऱ्याचे बेचाळीस फक्त सांगायचे आज.
सांगायचे बेचाळीस हजार आहे. व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल.
हो होते होते.
दाताला कसं आता ते?
दोन दात आहे फक्त.
दाताला मित्रांनो दोन आहे, तांबड्या कलरमध्ये आहे. हा, दाताला दोन आहे. आणि कामाची गॅरंटी कशी राहील व्हायची?
नेमकं लावलेलं आहे.
नेमकं लावलेलं गाडी वखरायला लावलेलं आहे फक्त.
हो, गाडी वखरा लावले.
अं, लात मारीत नाही, डुवत नाही, झोत, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही नाही, बाया बाया धरू द्या.
हा, याची काय म्हणली?
त्याची साठ सांगायची.
सांगायची साठ हजार आहे. दाताला हे कसं आहे सध्या आता?
हे नेमकं दाताला जुळायले.
दाताला नेमकं जुळाले मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? उमाटे का ना- कामाची क- कशी पण गॅरंटी आहे मित्रांनो.
उभं राहून हंद्या कसं हंद्या.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
पुन्हा कोणी बी सोडू द्या, धरू द्या, हरव
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी नव्वद सदतीस सोळा तेवीस.
त्र्याऐंशी नव्वद सदोतीस सोळा. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. ह्या याची साठ हजार ना?
हो, सांगायची.
आणि सांगाय साठ हजार आणि त्याची पंचेचाळीस.
पन्नासला द्यायचं म्हणा लास्ट.
लास्ट मित्रांनो पन्नास हजार देणार आहे इथं. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे, उमाट्या संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. आणि याची किती म्हणले?
त्याचे बेचाळीस सांगितले.
बेचाळीस सांगायचे आहे. यावर तिचे पण कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. ठिकाणी पाहू शकता यांच्या दावणी मित्रांनो मी आलेला आहे. यांच्या दावणी खूप परभणीच्या बाजारामध्ये सर्वात मोठी यांची दावणी असते मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाचे बैल असतात. दादा, तुझं नाव आहे सांग मला एकदा.
सय्यद वसीम.
हा, फोन नंबर सांग तुझा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
तुमच्यापाशी देवणी आणि अं, लाल कंधार आणि गावरान जोड भेटून जातील ना?
हो, सगळं टाईप.
यांच्यापाशी मित्रांनो बारा महिने बैल असतात. हे जोड आहे का एकटा आहे?
हे जोड आहे एक आहे.
या जोडीची काय सांगली आहे किंमत या जोडीची?
यायची एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसे आहेत आता हे?
हे दाताला आलेले, जुटलेले.
दाते आलेले आहेत. कामाची गॅरंटी उमाटे आलेली नाही याची.
हो, सगळी गॅरंटी.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. अं, जोड पाहू शकता मित्रांनो. हरण्या कलरमध्ये जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. एका मापाचा जोड आहे. दाताला अं, दाताला कसा आता हे?
हे सहा दाते.
हे सा एकला आहे का हे?
हो.
हे अलग आहे ना मित्रांनो.
हा, ते जोड आहे.
हे अं, हे एकटंच बैल आहे. अं, काय म्हणले याची किंमत?
याची पासष्ट.
पाच हजार किंमत सांगायची आहे. यावर कमी जास्त होईल. दाताला तो किती आहे?
सहा.
दाताला सहा आहे. आणि ह्या जोडीची काय सांगली?
त्याची एक पासष्ट.
मित्रांनो एक लाख पासष्ट हजार किंमत सांगायला तर या जोडीची दा- दा- दाताला कसं आहे?
सहा दाते.
दाताला दोन्ही पण सहा सहा आहेत. अं, कामाची गॅरंटी उमाटी आली ना?
हो, उमाटे.
या जोडीची काय किंमत सांगली?
त्याची एक पंचावन्न.
मित्रांनो एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची आहे. यावरामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी उमाट्या.
उमाटे.
मित्रांनो कामाची गॅरंटी उमाट्या राहील. तर एकट्याची काय सांगली या?
याची पासष्ट.
याची पासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आहे गोरं?
सहा दाते.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी उमाट्या राहील ना याची?
नाही, भोट्या.
भोयट्या दगड बांधून का कामाची गॅरंटी दिवसभर चालेल ना?
हा, दिवसभर.
तर यांच्या संपूर्ण दावणीवरच्या बैलाची किंमत सांगलेली आहे. नंबर सांगा येतात तुमचा पुन्हा.
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
हां. धन्यवाद काका, धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकता, नंबर सांगा दादा तुमचा एकदा.
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
हां. तर किंमत आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
मित्रांनो आपल्या चॅनलवर गिऱ्हाईक थोडं आलं, कोणी आलं तर नंबर थोडं किंमत थोडी कमी जास्त होईल. तर नंबर दिलेला आहे त्यांचा. पाठीमागून जोड पाहू शकता मित्रांनो, समोर पण दाखवली तुम्हाला, पाठीमागून पण पाहू शकता. हा मित्रांनो, आज परभणीचा बाजार जास्त काय मोठा भरलेला नाही, भरला तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नांदेड.
मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. असे जवळपासच्या संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला आपले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आता थांबवतो, आता जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही.